साक्री तालुकाना महीर गावनी 14 वरीसनी पोरनी हत्या, नातेवाईकसनी आणि हजारो लोकेसनी मोर्चा काढीसनी पोलीस स्टेशनमा कर ठिय्या आंदोलन. स्थानिक आमदार आणि पोलीस प्रशासनना विरोधमा घोषणा दीसनी निषेध व्यक्त करा. 22 ऑक्टोबर 2025ले तालुकाना इच्छापूर गावनी जत्रानिमित्त महीर गावनी 14 वरीसनी पोर नामे रुपाली सरक आणि तिना मित्र या जत्रामा गैतात आणि चार ते पाच जणेसनी तिना अपहरण करीसनी तिनी हत्या करीसनी इच्छापूर गावना हायवेना जोगे हॉटेलना परिसरमा तिले मारीसन फेकी दिसनी पयाना आरोप आंदोलन करणारसनी करेल शे. या हत्याना प्रकरणमा पोलीस प्रशासनने गुन्हा दाखल करानासाठी 2 ते 3 दिन पै चगाळ चगाळ करी राहतात आणि हत्या नसीसनी अपघातना वळण उपविभागीय पोलीस अधिकारी दी राहतात, असा गंभीर मोठा आरोप आंदोलन करणारसनी करेल शे. विशेष गोष्ट म्हणजे पोलीस अधीक्षक यासले लिखेल निवेदनमा म्हणेल शे की 22 ऑक्टोबर 2025ले रातले इच्छापूर गावनी जत्रामा रुपाली या अल्पवयीन पोरना अपहरण करीसनी तिनावर जबरदस्ती करी राहतात आणि या गोष्टीले तिना नकार दिनता म्हणीसनी तिना डोकामा घाव घालीसनी तिनी हत्या करेल शे आणि संशयित आरोपीसले तात्काळ अटक व्हायला पाहिजे आणि त्यासनावर खुनना गुन्हा दाखल करीसनी त्यासना लवकरात लवकर फाशीनी शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरीसनी असा प्रसंग कोणाच बाई बेटीवर येवाले नको, असं निवेदनमा आंदोलन करणारसनी म्हणेल शे. दरम्यान आंदोलन करणारसना भावना देखीसनी पोलीस निरीक्षक दीपक वळवी यासनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यासना संगे चर्चा करीसनी गुन्हा दाखल करानी तयारी दर्शाई. मृत्यू व्हयेल पोरनी माय सयाबाई सरक यासनी साक्री पोलीस स्टेशनमा फिर्याद सुद्धा दाखल करेल शे. रुपाली ताईले Khandesh Express न्यूजनाकडेतून भावपूर्ण श्रद्धांजली. निलेश शिरसाट, Khandesh Express, धुळे.